नमस्कार बाबा, थंबनेल बघून विषय तर तुमच्या ध्यानात आलाच असेल की आजचा आपला विषय काय आहे. तुम्हाला महिब्याचा माग पाठीमाग अपघात झालेला माहितच आहे, त्याच्या पायाला दुखापत झाली मित्रांनो. तर महिब्या आता आपल्या सर्वांना मैदानात कधी दिसू सगळ्यात मोठा विषय, कारण टॉपचा नंदी आहे महिब्या मित्रांनो, आणि नंदीच्या पायाला दुखापत झालेली आहे, त्याच्या पायाला प्लास्टर सुद्धा केलेला आहे. तर हा मैदानात आपल्याला कधी दिसू शकतो? असं म्हटलं जातंय की महिब्या आता 5 ते 6 महिने मैदानात नाही दिसू शकत, सांगता येत नाही, कारण महिब्याचा पाय पूर्णपणे बरा झाल्याशिवाय महिब्या आता मैदानात येणारच नाही मित्रांनो. कारण त्याला उठताना बसताना पण एवढी तकलीफ होती की तुम्ही व्हिडिओ बघितली युट्यूब वरती महिब्याची मुलाखतीची, तर एवढं बघून दुःख होते, सांगता येत नाही मित्रांनो, एवढं मोठं दुःख होते. कारण तो एवढा टॉपचा नंदी आहे मित्रांनो, गुलाल हा घेऊनच जातो असा नंदी आहे मित्रांनो तो. लवकर महिब्या चॅनल कडून महिब्यासाठी चांगल्या शुभेच्छा आहेत, तुम्ही सुद्धा महिब्यासाठी चांगल्या शुभेच्छा द्या मित्रांनो. कारण नंदीचं आत्ताच वाईट काळ चाललाय, कारण त्याच्या पायाला दुखापत झालेले, लवकरच आपला महिब्या दुखापतीतून बरा होईल. 5 ते 6 महिने जातील महिब्याला कव्हर होण्यासाठी, आणि लवकरच महिब्या परत एकदा मैदान गाजवताना आपल्या सर्वांना दिसेल. एवढा जबरदस्त वेग लागतो महिब्याला, त्याचं अंग असं सळसळ करतं पळण्यासाठी, पण आता त्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळे महिब्या 5 ते 6 महिने मैदानात नाही दिसणार असं म्हटलं. मला वाटत नाही एवढ्या दिवस कव्हर व्हायला महिब्याला लागतील, लईतले 1-2-3 महिन्यात महिब्या चांगला कव्हर होईल मित्रांनो, आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा त्याच जोमाने मैदानात पळताना दिसेल असं मला वाटतंय मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा, आणि महिब्या लवकरात लवकर मैदानात यावा असं मला तर वाटतंय मित्रांनो, आणि महिब्या लवकरात लवकर मैदानात येणार आहे. बघूया की महिब्या कधी कव्हर होते. लवकरच नंदी मैदानात येईल मित्रांनो. 4-5 महिने म्हणतात, पण 3-4 महिन्यात, 2 ते 3 महिन्यात महिब्या कव्हर होईल असं मला वाटतंय मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो, कारण तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातले पूर्ण अपडेट ह्या चॅनेलच्या मार्फत बघायला मिळतील मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.